नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी Snehal आज तुम्हाला घेऊन आलेली आहे विरार स्टेशनला, स्टेशनच्या अगदी बाजूला असलेल्या एका दुकानामध्ये, जिथे सगळ्या वस्तू तुम्हाला अगदी तीस रुपयात मिळणार आहेत. आणि मुख्य म्हणजे हे बारा महिने चालू असणार आहे. सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत हे दुकान उघडं आहे. इथे तुम्ही केव्हाही या आणि मनसोक्त shopping करा फक्त तीस रुपयात. चला आता आपण बघणार आहोत की ह्यांच्याकडे काय काय वस्तू आहेत आणि काय काय व्हरायटी आहेत ते. या माझ्यासोबत.
विरार वेस्टच्या प्लॅटफॉर्म नंबर दोनच्या इथून बाहेर पडतो तेव्हा ही पहिलीच बिल्डिंग आहे जिथे आपण बस डेपोकडे जायला निघतो. एस एस मोबाईल करून एक शॉप आहे, त्याच्या अगदी बाजूला ही बिल्डिंग आहे. म्हणजे स्टेशनला लागूनच बिल्डिंग आहे, कुठेही तुम्हाला शोधायचं नाही आहे. अगदी अर्ध्या मिनिटाच्या अंतरावर ही तुम्हाला बिल्डिंग दिसणार आहे. आणि इथे खरंच छान अशा वस्तू आहेत. बऱ्याचशा वस्तू तीस रुपयाच्या आहेत, काही वस्तू एकशे वीस, एकशे तीस आणि दीडशेच्या देखील आहेत. क्वालिटीही खूप छान आहे, तुम्हाला या नक्कीच आवडतील. वसई विरार नागरिकांनी इथे नक्की या आणि छान छान वस्तूंची खरेदी अगदी रिझनेबल रेट्समध्ये करा.
त्या छोट्या चेअर्स आहेत, इथे आहेत कब्बशा. कब्बशामध्ये देखील आपल्याला विविध प्रकार बघायला मिळत आहेत. हे लहान मुलांचे मास्क आहेत, हे फिफ्टी रुपीजला आहेत. ताई तुझ्या हातात काय आहे?
ही बरणी आहे, ती तीस रुपयाला आहे.
बरणी आहे, तीस रुपयामध्ये आहे.
तीस रुपये आहे. हे बघा, सुंदर सुंदर अशा बरण्या आहेत.
हे बघा, हे मिठाचं आहे.
सुंदर सुंदर असे व्हरायटी आहेत सगळ्या.
ताई असं जरा दाखव ना. बघा. सुंदर अशा या बरण्या चिनी मातीच्या आहेत आणि त्याच्यातही हे बघा असे विविध प्रकार आपल्याला बघायला मिळत आहेत, विविध डिझाईन्स आहेत. आणि हे काय ताई?
आणखी पुढे पुढे खूप
हे मिठाचं आहे.
अच्छा, सॉल्ट सॉल्ट हा, ओके. चला आता आपण पुढे जाऊया. हे काय आहे?
हे अगरबत्तीचं चिनी मातीचं स्टँड आहे, खूप सुंदर आहे, तीस रुपयाला.
अच्छा, छान. आणि ह्याच्यातही कलर्स असतील ना?
ह्याच्यात पण वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत. हा हा नंतर हा, असे तीन चार कलर्स अवेलेबल आहेत ह्याच्यात.
सुरेख. अच्छा, चालेल.
हे चहा पिण्याचे मग आहेत,
इथे हा, चहा पिण्याचे मग
चहा पिण्याचे मग आहेत, खूप सुंदर आहेत. एकदा या आणि तुम्ही आमच्या दुकानाला भेट द्या, खूप सुंदर आहे.
आणि त्याच्यातही बरेच कलर्स आहेत.
आणि त्याच्यातही बरेच कलर आहेत, सुंदर हे व्हरायटी आहेत, लहान आहेत, मोठे आहेत, वेगवेगळ्या एकदम शेप मध्ये आहेत, खूप सुंदर.
हा, लहान आहेत, मोठे आहेत, वेगवेगळ्या शेप मध्ये आहेत. ओके, खूप छान. आता आपण पुढे जाऊया.
पुसणे आहेत अ, छोटे छोटे, कारण mumbai मध्ये घरांचा नेहमीच प्रॉब्लेम असतो.
पायपुसणे पण आहेत.
छोट्या घरात छोटं पाय पुसणं एकदम मस्त आहेत बघा. त्याच्यामध्ये पण अशी व्हरायटी आहेत हे वेगवेगळे.
अच्छा, थर्टी रुपीज म्हणजे खूपच अफोर्डेबल प्राइस आहे.
थर्टी अफोर्डेबल प्राइस मध्ये आहे एकदम.
हे मल्टीपर्पज ट्रे आहेत ना?
हे बास्केट मल्टीपर्पज बास्केट आहे, हे पण थर्टी रुपीजला आहे.
ओके,
नंतर तीन हँगर्सचा सेट आहे जो थर्टी रुपीजला आहे.
अच्छा. हम्म.
आणि असे छोटे पाट, नंतर हे मेजरिंग कप, हा असे मेजरिंग कप हे सगळे थर्टी थर्टी रुपीजला.
वाव, हे छान आहे आपल्याला पूजेसाठी. वाव, खूप छान आहे अगदी.
हे वाईपर आहे आपल्याला, हे आहे
हा, मस्त. हे बघ, खूप सुरेख आहे. बँक पण आहे,
पिगी बँक आहे. नंतर हे सोप केस आहे, स्क्रबर्स आहे, स्कॉच ब्राईट, हा भांडी घासायला.
सोप केस आहे, स्कॉच ब्राईट आहे, स्कॉच ब्राईट आहे. हा,
हे काहीतरी आपण सामान वगैरे ठेवू शकतो, त्याचा कंटेनर आहे हे.
अच्छा, ओके. म्हणजे मल्टीपर्पज यूज साठी आहे.
हा,
हे आईस बॉक्स आहे ना?
हे आईस बॉक्स आहे.
छान. सुपडी, सुपडी पण आहे.
या छोट्या छोट्या वाट्या आहेत मस्तपैकी अशा.
अच्छा,
किती वाटेल सेट
चार.
चार आहेत.
चार वाट्यांचा सेट फक्त आपल्याला तीस रुपयाला मिळतोय. आणि त्याच्यात हे बघा डिफरंट डिफरंट कलर्स आहेत.
आणि हे आहे
हो, हेही छान आहे. हे बघा, हे हे बोल आहे तिथे.
हे बाउल,
हे बघा, हे हळदी कुंकवासाठी.
हे बघा, हे खूप क्यूट आहेत ताई हे.
हा थांबा, हळदी कुंकवासाठी हे बघा सुंदर सुंदर ऑप्शन आहेत आपल्याकडे.
या छोट्या बॉटल्स आहेत, याच्यामध्ये आपण काही ठेवू शकतो, बडीसोप किंवा ओवा वगैरे असं.
खूप काही हो, काहीही ठेवू शकतो, जिरं वगैरे. ह्या इथे बॉटल्स आहेत फ्रीजच्या किंवा अशाच. हे काय आहे?
हे चार डब्यांचे सेट आहेत फक्त तीस आणि तीस रुपयामध्ये. ह्याच्यामध्ये आपण चटणी, लोणचं वगैरे टिफिनसाठी घेऊन जाऊ शकतो.
अच्छा, खूप छान. तीस रुपयाला आहे. हे पण असे डब्बे तीस रुपयाचे आहेत. हँगर आहेत, हे मोठे डब्बे आहेत.
हे छोट्या वाट्या, मोठ्या वाट्या
छोट हा, छोटे बोल्स आहेत. हे हे बघ, लहान मुलांचं. हे बघा, बरंच काही आहे, फक्त तीस रुपयाला मिळते आपल्याला.
पण आहे, त्याच्यामध्ये ब्रश वगैरे ठेवण्यासाठी.
हे बघा, तेही छान आहे. हे बघा, हे ट्रे आहेत.
हा स्प्रे मशीनला लावतात ना तेल, ते आहे, मशीनला तेल घालतात ते.
हा, हो, तेल घाल.
हे बघा, असे हे मल्टीपर्पज बॉक्सेस आहेत. हे बघा, हे असे मल्टीपर्पज बॉक्स आहे.
अच्छा,
तुम्ही त्याच्यामध्ये काय काय असं हा
हा, काही आपलं अ, कानातले इयरिंग्स वगैरे काही ठेवू शकतो, किंवा मसाले पण काही काही ठेवू शकतो,
हा ठेवू शकतात. असे आहेत हे बघा, हे असे मसाले सुद्धा ठेवू शकतात. त्यामध्ये तुम्ही रांगोळी ठेवा किंवा तुमचे कानातले ठेवा किंवा तुमचं काही छोट्या छोट्या वस्तू तुम्ही याच्यामध्ये स्टोअर करू शकता.
काहीही ठेवू शकतो. मस्त आहे, छान आहे. हे इथे गाळणे आहेत वाटतं.
हा, हे पाणी गाळण्यासाठी किंवा तुमचा ज्यूस गाळण्यासाठी अशा गाळणी आहेत.
हम्म, खूप छान आहेत. हे हे काय आहे खाली?
हे मुलांचे मग आहेत.
अच्छा,
हा, आणि इथे बघा,
छान छान कडधान्य ठेवायला बाटल्या, छान छान कडधान्य ठेवायला बाटल्या.
वाव, छान.
हे घ्या.
हरिअप, लवकर या, लवकर.
हो, नक्कीच. सगळ्या विरारवाले जे कोण बघत असतील, विरारवाले जे कोणी बघत असतील त्यांनी ह्या ऑफरचा फायदा घेण्यासाठी लवकर लव-, लवकरात लवकर या.
सगळ्या विरारवाल्यांनी लवकर या. छान कडधान्य ठेवण्यासाठी सुंदर बॉटल आहे, लवकर लाभ घ्या.
हिच्या हातात हे सुंदर असं हे बघा, हे किती छान दिसतंय सोपकेस. आणि इथे आपले ब्रश ठेवू शकतो. लहान मुलांना अगदी गिफ्ट द्यायला किंवा त्यांना जेवण्यासाठी खूप छान असं हे बघा, वेगवेगळ्या कप्प्यांचं असं प्ले-, प्लेट आहेत.
लहान मुलांचे डिश आहे, त्यामध्ये हे पण आहे.
हे ग्लास आहेत छोटे.
हे हे मग लहान मुलांचे ग्लास आहेत, खूप छान आहेत. हे बघा, इथे वर गाळणी आहेत मोठ्या.
हे गाळण आहे.
मध्ये तुंबलं ना तर तुम्ही हा ते काढू शकता ते आहे.
वा, म्हणजे आपल्या बायकांना लागणाऱ्या सगळ्या वस्तू इथे आपल्याला तीस रुपयाची वही ताई पण काय घेऊन आली आहे.
सगळ्या वस्तू आहेत.
मध्ये या सगळ्या मुलांनी लवकर या क्रिकेट खेळायला, लवकर सगळ्यांनी या लवकर.
खूप छान. बऱ्यापैकी मोठे मग आहेत हे आणि ते सुद्धा तीस रुपयाला.
मग आहे ते
खूप छान.
मध्ये बघा वेगवेगळी व्हरायटी आहे.
त्याच्यातही हा खूप चांगले कलर्स आहेत, हा व्हरायटी आहे. हे आपल्याला हा
ते दाखवलं मग ते दाखव.
हे बघ, चपाती वगैरे ठेवण्यासाठी ज्या हवा.
हा, हवेशीर आहे.
हा चपाती, भाकरी, परोठे काही ठेवण्यासाठी. तसं इथे हे बघा, बघू शकताय बरंच काही आहे. सुंदर सुंदर एवढ्या मोठ्या साईजच्या बास्केट्स देखील अवेलेबल आहेत. ह्याच्यात तुम्ही कांदे, बटाटे काही ठेवू शकता.
तुम्ही याच्यात छोटे पण असे bucket साईज आहेत बघा हे असे, म्हणजे कॅरी करू शकता तुम्ही प्रवासामध्ये कॅरी करू शकता.
अच्छा, हे किती सुरेख आहे छोट. हम्म, मस्त आहे ते, छान आहे,
असं पकडू शकतात है ना, मग लावतो असं पकडून कॅरी करू शकता.
मस्त आहे. हम्म, छान.
हे बघा, हे असं कंटेनर आहे.
हो, हे सुरेख, छान, मस्त.
मसाल्याचे डब्बे आहेत बघा,
जा ना, तू पण उभी राहा,
हो.
हा मसाल्याचा डब्बा आहे, असा
हम्म,
इथे राहा ना.
बरोबर लॉक होतो, म्हणजे जरी तुमचा डब्बा पकडला पडला तरी सांडणार नाही, असा लॉक बॉक्स आहे.
हो, बरोबर आहे, खूप छान.
हे
तो बघा, तोही कंटेनर किती छान आहे, खूप छान
हे बघा, हे डबे कंटेनर सारखे डबे आहेत.
आता तू पकड, मग ही पण दाखवील ना.
आहे. हम्म, छान आहे.
हा.
छोट्या छोट्या हे बघा bucket आहेत, ट्रे आहेत इथे,
हे
छोटे डब्बे आहेत.
हे बास्केट आहे छोटे,
हे असं आपण कोथिंबीर वगैरे काही आपण फ्रीज मध्ये ठेवू शकतो हवेशीर. हे बघा, जाळीवाले बास्केट्स आहेत, कांदे, बटाटे, लसूण वगैरे ठेवू शकतो.
कडधान्य भिजवणं.
सुंदर अशी जाळीची बास्केट आहे हे बघा, आणि वर त्याला हँडल देखील आहे. तर इथे मंडळी मी म्हणते तुम्ही नक्की या, खूप भरपूर अशा व्हरायटी आपल्याला बस बघायला मिळत आहेत. अनबिलिव्हेबल रेट्स आहेत, थर्टी रुपीज म्हणजे काहीच नाही.
हम्म, हे बघा, हे कडधान्य भिजवण्यासाठी इथे. हा, हे बघा, हे कडधान्य याच्यामध्ये तुम्ही भिजवू शकतात.
हम्म. त्याला मोड येऊ शकतात हे बघा.
हा, होल आहेत त्याला.
हम्म.
हे कचऱ्याची सुपली पण तीस रुपयामध्ये खूप चांगल्या क्वालिटीची आहे, म्हणजे तुम्ही क्वालिटी पण बघितली ना तर खूप छान आहे, मजबूत आहे, शेप पण त्याचा डिफरंट आहे.
मस्त. आणि ते बघ ना, ती एक bucket पण छान आहे, विथ हँडल आहे.
हा हा, हे डब्बा आहे झाकण्याचा आहे ना, हे असं डस्टबिन तुम्ही बोलू शकता, छोटा डस्टबिन आपला ओला कचरा टाकण्यासाठी तुम्ही यूज करू शकता.
हा हा हो,
हा
आणि विथ हँडल, विथ झाकण.
हा, झाकण आणि हँडल पण आहे त्याला इथे.
ओके. तर मंडळी हे बघा, इथे बघू शकताय छोटे छोटे डब्बे आहेत, वेगवेगळ्या साइजेस मध्ये आहेत.
ते शिलाई हा, दोरा ठेवण्यासाठी डबे आहेत वाटतं ते ना.
बोल हा बोल्स आहेत.
हम्म,
हे बघा, तिवई आपण ह्याला म्हणतो. ह्याच्यावर तुम्ही आपला हंड्याची कळश, हंडा, कळशी, मडकं काही ठेवू शकता.
मग आहेत, छोटे छोटे सिपर आहेत.
हे बघा, वेगळं वेगळं असं काय काय टाकलं.
या ताईंनी बघा सुंदर अशी प्लेट दाखवते आहे. स्पून आणि प्लेट हा सेट आहे. काचेचे काचे काचेसारखे दिसणारे पण प्लास्टिकचे असे ग्लासेस आहेत.
हे काचेचेच आहेत का?
एअर एअर टाईट कंटेनर आहेत,
काचेचे आहेत.
प्लास्टिक आहेत. असं बरंच काही तुम्हाला इथे मिळणार आहे, बरंच काही मिळणार आहे.
गॅसची ट्रॉली, गॅसची ट्रॉली.
हा बघा जग आहे, त्याचबरोबर गॅसची ट्रॉली देखील आहे.
हम्म.
या प्लेट सुद्धा आपल्याला थर्टी रुपीजला मिळतात आणि ह्याच्यातही विविध असे शेप्स आहेत, छोट्या आहेत, मोठ्या आहेत, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये आहेत आपल्याला.
हम्म, हम्म.
आता थोडीशी डस्ट आहे इथे, हे बघा,
हे काय प्रकारचं घुसवायचं कुठं?
हे बघा
ना टॉयलेट क्लीनर आहे, फिनेल आणि टॉयलेट क्लीनर पण आहे.
कमाल आहे. हे पर्स कुठे आहे?
परत हे फ्रीज मध्ये ठेवण्यासाठी कंटेनर आहे. तुम्ही हे फ्रीज मध्ये ऍडजस्ट करून ठेवू शकता. त्याला हँडल आहे आणि असं हे मोठं छोटं असं होतं हे.
हो
ही गॅसची ट्रॉली आहे, खूप सुंदर आहे. याची प्राइस आहे एकशे वीस. आपल्याला मार्केटमध्ये मिळते दोनशे अडीचशे अशी याची प्राइस असते, पण आपल्याला एकशे वीस मध्ये हे सगळं मिळतं.
अच्छा, तर ताई एकशे वीस मध्ये काय काय मिळतं जरा सांग.
लवकर या. एकशे वीस मध्ये हे बघा, हे हे परत कांदे बटाटे ठेवण्याचं भांड एकशे वीस रुपयामध्ये.
अच्छा, हा हा छान आहे स्टँड. हा,
हे कांदे बटाटे हे तीन तीन डब्यांचा सेट आहे.
हे तीन तीन डब्याचा सेट.
खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे, बरंच काही आहे.
वाव छान. हा, बरंच काही आहे. कोणाला गिफ्ट मधून पण, गिफ्ट म्हणून पण देऊ शकतो.
हे बघा, गिफ्ट मधून कोणाला काय द्यायचं असेल तर हे आहे, खूप सुंदर आहे.
हो, खूप छान आहे. हे बघा इथे पण अं,
हा डब्बा आहे, ह्याचे तीन सेट आहेत, ह्याच्यामध्ये तीन आहेत छोटे छोटे.
हो का, तो तो पण छान आहे.
हा छोटा स्टँड आहे भांडी ठेवायचा.
हा, हे छान आहे, कॉम्पॅक्ट आहे अगदी.
किती सुंदर सुंदर सगळ्या व्हरायटी आहेत.
हे बघ, हे पण चारच आहे.
हे चार, हा पण एकशे वीस चा आहे, खूप सुंदर आहे.
हा पण छान आहे, सुरेख आहे,
हे
मस्त आहे. आणि ते बघ, ते पण छान आहे.
हे पण खूप सुंदर आहे. हे दीडशे रुपया, हे पण एकशे वीस रुपयामध्ये आहे.
अच्छा, हो, हे पण छान आहे.
ऍक्च्युली याची दीडशे रुपये किंमत आहे, पण हे एकशे वीस रुपयाला देणार.
हे छान आहे ना, हे पण
खूप सुंदर आहे बघा,
सुरेख आहे की नाही? काय काय आपलं सगळे पसारे जातात ना.
तू पण घेऊन जा ना.
हो, खूप छान.
इकडे ह्याला झाकण आहे बंद करायचं.
कुठे आपण कॅरी पण करू शकतो ना.
करू शकतो. कुठे पिकनिकला वगैरे जायला पण छान आहे.
सुरेख आहे. आणि त्याच्यातही कलर्स आहेत, ब्ल्यू आहे, ग्रे आहे, व्हाईट आहे.
कलर्स आहेत हे सगळे. हा, त्याच्यामध्ये अजून एकही आहे.
हे बघ केवढी मोठी आहे.
ह्याच्यामध्ये हे किती सुंदर आहे बघा. ह्याच्यातून आपण कुत्र्याची पिल्ले, डॉगची पिल्ले, आपल्याला जे काही हवं आहे ते आपण कपडे बिपडे आपण पिकनिकला घेऊन जाऊ शकतो,
हा, आपलं पिल्ल, हा आपले पेट्स ना, हा हो काही, हा पेट्स ना पण आपण कॅरी करू शकतो.
हे बघ, हिच्या डबा.
कॅरी करू शकतो.
हा, ते डब्बे छान आहेत.
हा, तिचं
हम्म, सुरेख, मस्त मस्त आहेत.
हे रांगोळीचे डबे आहेत ना?
आता हे इथेही एकशे वीस रुपये आहे आणि एकशे वीस मध्ये इथे आपण बघू शकताय, हे बघा सुंदर सुंदर असे हे किचनचे सेट आहेत, ज्याच्यामध्ये आपण सर्विंग ज्याला आपण सर्विंग बोल म्हणतो तसे आहेत. वेगवेगळ्या टाईपचे डब्बे, चपात्यांचा डब्बा पण आहे, हे बघा कॅसरोल आहे. ऐक हे हे दाखव ग, हे बघ हे किती छान आहे.
हम्म. चपाती वगैरे ठेवू शकतो गरम वगैरे याच्यामध्ये.
हा सुरेख ना, मस्त आहे.
याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक हा आहे आणि एक अजून हा एक आहे.
हे सर्विंग बोल आहे, म्हणजे आपण काही काढून ठेवू शकतो.
एक हा चप हे आहे,
हाही छान आहे डब्बा.
ह्याच्यामध्ये चार हे आहे मसाल्यासारखं.
वाव, हे छानच आहे, मस्त आहे. आता इथे हे सगळे मोठे मोठे डब्बे आहेत, मोठ्या साईजचे.
ह्याच्यामध्ये हा मोठा आहे साईज.
हम्म, छान आहे. इथे हे हा, आता हे एकशे तीस रुपयाचं आहे. हे बघा, हे नूडल्स काढण्यासाठी आहे. नूडल्स काढण्यासाठी या मोठ्या परात आहेत, स्टीलचे ग्लास आहेत, ह्या आपल्या चपातीच्या परात आहे, हा ट्रे आहे, ह्या असे किटली टाईप आहेत.
ट्रे आहेत.
हे बघा छोटी छोटी किटली आहे.
तवा.
हे असं सॉसपॅन आहे. हे बघा, हे हेही सॉसपॅन आहे, बघू शकताय, खूप सुरेख आहे. इथे डब्बे आहेत, कढया आहेत ह्या. आणि हे फक्त आपल्याला मिळते एकशे तीस रुपयाला. हे बघा चांगली आहे कढई, जड आहे. परात पण एकशे तीस रुपयाला, खूप हेवी आहे, चांगली आहे. हे ग्रेटर ग्रेट करायचं आहे. त्याच्यानंतर हे असे छोटे छोट्या पातेल्या टाईप आहेत. हे बघा, ही चाळणी आहे.
हा सेट आहे.
हा सांडशी आणि ते पक्कड चिमटा.
चिमटे.
हे सॉसपॅन आहे, छान आहे. हाही सॉसपॅन खूप छान आहे. तर मंडळी एकशे तीस रुपयात अजून आपल्याला काय मिळणार आहे, पण इकडे तुम्ही या, तुम्हाला इथे बरंच काही मिळणार आहे. तर नक्की विजिट करा. चमच्यांपासून, ताटांपासून, सॉसपॅनपासून, वेगवेगळ्या पातेल्यांपासून, डब्यांपासून आपल्याला बरंच काही इथे मिळत आहे. तर इथे नक्की या. हे बघा, सॉसपॅन मध्ये पण खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. स्टीलच्या आहेत, हिंडालियम आहे, लहान मुलांचे चेअर आहेत, छोटे छोटे स्टूल्स आहेत.
गिफ्ट आयटम पण आहे तिथे. तुम्हाला असे सेटच्या सेट घेऊन तुम्ही देऊ शकता.
हे टॉप आहे दीडशे.
टब आहे, दीडशे रुपयाला हा टब आहे. हे बघा किती सुरेख आहे.
बादली आहे एकशे तीस रुपये, दीडशे रुपये.
हम्म, छान. हम्म, तर ह्या माझ्या सगळ्या विरारच्या मैत्रिणी आल्या आहेत. भर ह्या माझ्या विरारच्या मैत्रिणी आल्या आहेत. भव्य असा sale लागला इथे थर्टी रुपीज. तर ह्याही shopping करायला आलेल्या आहेत आणि ह्यांनी देखील काय काय खरेदी केलेली आहे.
सुंदर आहे ना.
ताई, तू काय घेतलंयस?
मी घेतलंय हे आपल्याला कडधान्य किंवा पालेभाजी ह्याच्यामध्ये टाकून असं आपण गाळू शकतो. आणि हे काय लहान मुलांना काय सूप वगैरे बनवलं तर त्याच्यासाठी हे आहे.
असं काही सर्व करण्यासाठी. हा ताई, तू काय घेतलंस?
डब्बा घेतलाय, खूप छान डब्बा वाटला छोटूसा वगैरे, म्हणून तो घेतलाय मी, साखर वगैरे काही ठेवायला. नंतर मग घेतला आहे एक आंघोळीसाठी आणि हे सिप्पर आहे लहान मुलांसाठी कुठे ट्रॅव्हल करताना.
हम्म, खूप छान. ह्या ताईने काय घेतलंय?
काही मी अ, सुई दोरा ठेवायला.
सुई, हा सगळे आपले रील ठेवायला.
हा दोरे, हा हा दोऱ्याची रील राहणार आहे.
हा
इथे कैची वगैरे राहील आणि सुया वगैरे राहतील.
हो,
असा डब्बा मी घेतला.
खूप छान. तर सुंदर सुंदर असं ह्यांच्याकडे प्रोडक्ट आहे. तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. बघा, इथे चप्पलचा स्टँड देखील आपल्याला मिळतोय.
मस्त आहे ना?
सुरेख.
तिकडे जाऊया उजेडात, आपण इथे राहूया.
तर ह्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत. ही शैलाताई आहे आणि हिने मला सांगितलं की Snehal, इकडे छान अशा ऑफर लागलेल्या आहेत, तर तू नक्की ये इथे, तूही खरेदी कर आणि एक छान व्हिडिओ बनव, जेणेकरून विरारवाल्यांना समजेल की इथे तीस रुपयात बऱ्याच सुंदर सुंदर अशा वस्तू मिळत आहेत. ताई, तुझं नाव काय? तू कुठून आली आहे?
मी विरारमध्येच राहते, माझं नाव गीता आहे.
ही आहे शैलाताई, ही माझी मैत्रीण दर्शना. ताई, तुझं नाव?
माझं नाव आकांक्षा घागरे आहे. मी मन- मनवेलपाड्यातून आलेली आहे.
हा, तू?
माझं नाव मनीषा जाधव, मी विरार ईस्ट वरून आले.
अच्छा, आणि ही आहे मनीषा. तर ह्या सगळ्यांनी इथे छान छान अशी खरेदी केलेली आहे. ताई, तुम्ही माझ्या व्ह्युअर्सना काय सांगाल की त्यांनी यायला पाहिजे ना इथे?
हो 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 हो,
हो, नक्की येऊन भेट द्या.
तुम्ही नक्की या आणि इथे व्हिजिट करा.
नक्की ये, नक्की या आणि सगळ्यांनी व्हिजिट द्या. खूप छान छान वस्तू घेऊन जावा.
छान छान वस्तू आहे.
तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? तीस रुपये, एकशे वीस रुपये आणि दीडशे रुपयात सुंदर सुंदर वस्तू मिळतात, अनबिलिव्हेबल रेट्स मध्ये आहेत. तर मी तर विरारवाल्यांना नक्की सांगेन की इथे तुम्ही या स्टेशन पासून हार्डली एका मिनिटाच्या डिस्टन्सवर हे इथे दुकान आहे. म्हणजे हे दुकान सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत चालू असतं. बारा महिने हे दुकान चालू असणार आहे. सगळ्यांना मी विनंती करते, सगळ्यांनी लवकरात लवकर इथे या आणि या ऑफरचा फायदा घ्या. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Wow Snehal, like, share and subscribe.
Snehal, like, share and subscribe.
मंडळी, माझं इंस्टाग्राम हँडल आहे wow Snehal, जिथे मी असेच अपडेट देत असते. म्हणजेच कुठे काय स्वस्त मस्त आणि तुमच्या उपयोगाचं मिळेल. जर कोणी अजूनही फॉलो केलं नसेल तर नक्की करा. Bye bye.